सातारा नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी बिग बॉस फ्रेम अभिजित बिचुकले यांनी आपला अर्ज दाखल केलेला आहे पाव्यात सविस्तर या बातमीमधून सातारा नगरपालिका बिग बॉस फ्रेम बिचुकले यांनी आपला अर्ज दाखल केला असून यावेळी बोलताना ते म्हणाले माझ्या बायकोच्या निवडणूक प्रचारात मी दिसल्यामुळे मला नगरपालिकेतील नोकरीमधून काही लोकांनी काढून टाकले त्यामुळे नगरपालिकेतील अंडी पिल्ली मला बाहेर काढायचे आहेत म्हणून मी नगरपालिकेत पहिल्यांदा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरत आहे साताऱ्यातील रस्त्यातील खड्डे बागांची अवस्था गेले पंचवीस वर्ष मी बघतोय मला नगराध्यक्षपदासाठी जनतेने संधी दिल्यास मी साताऱ्याचा सितारा करणार असून ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला होते ते, ते प्रतापसिंह हायस्कूल ताब्यात घेऊन तेथे ते राष्ट्रीय स्मारक उभारणार आहे असे सांगत मला नगराध्यक्षपदासाठी संधी द्या कारण साताऱ्याचं नाव मी रोशन केलं आहे आता तरी सातारा माझ्या हातात द्या मी पुण्यात राहतो पण सातारकर म्हणून मी नाव कधीच घालवणार नाही कोणत्याही आमिषाला बळी न पडता मला साथ द्या मीच खरा साताऱ्याचा सितारा आहे आता मला साताऱ्याला सितारा आज साधारण नगरपालिकेमध्ये अर्ज दाखल केलाय केला आहे अर्ज दाखल केलाय पद्धतीनं या ठिकाणी जीवनामध्ये मी पहिल्यांदा अर्ज सादर केला आणि त्याचं प्रथम कारण नगरपालिका ही माझी मातृसंस्था आहे नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना काही नालायक लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी आरामगिरी करून मला कामावरन काढलं कामावर काढतानाचा मुद्दा होता तुम्ही तुमच्या सौभाग्यवती प्रचारामध्ये दिसला एवढा मोठा अन्याय माझ्या मातीच्या या नगरपालिकेच्या मातृसंस्थेमध्ये माझ्यावर झालाय आणि त्या नगरपालिकेतील सगळी अंडी पिल्ल कुणीही असू दे त्या सगळ्यांची अंडी पिल्ली मला आता बाहेर काढायची टू और डाय सातारकरांना एक सूचना करू इच्छितो की साताऱ्यामध्ये जे खड्डे गेले पंचवीस वर्ष मी बघतोय साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय साताऱ्यामध्ये बागांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय पंचवीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं पण ठासून मी तुम्हाला सांगतो हे नगराध्यक्ष पद माझ्या पदरामध्ये टाका तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो त्यामध्ये जाता जाता एक गोष्ट मी सांगेन का का की सातारा मध्ये आमचे पार काय म्हणू त्याला आदर्श होते अरुण काका गोडबोले गेले अरुण काका गोडबोले त्यांना कोण काका म्हणत होत आणि त्या काकांना पाच काय म्हणतो पाच बंदुकांची सलामी तरी द्यायला पाहिजे होती ती सुद्धा दिली गेली नाही वैभव गेलं सातारेच अरुण काका गोडबोले अरुण काका गोडबोलेंचे सर्व चाहते असतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व चाहते असतील ती तुम्हाला एक गोष्ट सांगतो या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून मला तुम्ही निवडून देता साताऱ्याचा सा सितारा तर होईलच पण ज्या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतापशी हायस्कूलमध्ये जिथे शिकले आणि सात नोव्हेंबरला विद्यार्थी दिन साजरा करत शासन तर त्या जागी राष्ट्रीय स्मारक मला करायचं आहे प्रतापसिंह हायस्कूल राजवाडा हे मी राष्ट्रीय स्मारक घोषित करणार आज ही ग्वाही देतो आणि नगरपालिकेमध्ये मी शपथ घेतो जर तुम्ही मला नगराध्यक्ष करता तर राजवाडा येथे असलेलं प्रतापशी हायस्कूल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्पित करून ती जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचं मी राष्ट्रीय स्मारक उभारणार ही माझी पहिली या ठिकाणी शपथ आहे दुसरी गोष्ट साताऱ्याला खरोखर सितारा करून दाखवणार मी मी इतक्या निवडणुका लढलो तुमच्या ताकदीवरतीच आणि साताऱ्याचं खऱ्या अर्थानं नाव ना मी रोशन केलं होतं हा सातारा आता तरी माझ्या हातात द्या तुमच्यासाठी लढतोय मी यात माझा स्वार्थ काय तुम्ही मला सांगा मी एवढं पुण्यामध्ये राहत असतो पण माझं साताऱ्यातलं सातारकर म्हणून मी नाव माझं कधीही घालवलेलं नाहीये माझा आधार इथला आहे माझं वोटिंग इथलं आहे आणि मी सातारकर आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि साताऱ्याचा खरा सितारा मी आहे आता मला साताऱ्याला सितारा करायचा आहे तुमच्या मतांशिवाय हे होणार नाही तुम्ही जागरुकतेने हे ऐकून घ्या बाकी असलेल्या आमिषांना कुठल्याही बळी पडू ना आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका